कोकणात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे अनेक नद्यांना पूर आलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे आता दरड कोसळण्याची घटना घडली आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या अणूस्कुरा घाटात दरड कोसळल्याने रस्ता बंद करण्यात आलाय. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातून अणुस्कुरा घाटामार्गे कोल्हापूरकडे येणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे आणि याचा फटका वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात बसतोय. कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हा सर्वात जवळचा घाट म्हणून अणुस्कुरा घाटाची ओळख आहे. शिवाय खोल दर्या आणि उंच सह्याद्रीच्या कडांनी या घाटातील वाहतूक कायमच जिकिरीची असते. या दमदार पावसात गुरुवारी सायंकाळच्या सुमारास दरड कोसळली. यामध्ये मोठे मोठे दगड आणि माती असून यामुळे घाटावरील वाहतूक बंद झाली आहे. रात्रीच्या सुमारास पाऊस सुरू असताना कोसळलेल्या या दरडीमुळे जीवितहानी झाली नसून वाहतूक मात्र खोळंबली आहे.